जे या कारखान्यामध्ये सोडवले गेले नाही.
मला असं वाटतं कुठलाही कारखाना असेल तर त्याच्यात पारदर्शक कारभार ही एक महत्वाची गोष्ट असते आणि त्याच्याबरोबर हमी भाव आणि नवीन तंत्रज्ञानात होणारे बदल ते आत्मसात करून आपल्या इथे पुढे बदल घडवणे.
गेल्या 5 वर्षात काय परिस्थिती होती नेमकी या कारखान्याची?
मला असं वाटतं खूप टीका टिप्पणी झालेली आहे.
व्यवस्थित
परत तीच तेच रिवाइंड अँड प्ले करण्यापेक्षा आज आपण मतदान करूया. त्याच्यानंतर आज बारामती लोकसभा मतदारसंघात पालखीचं स्वागत होणार आहे. 1:30 वाजता मी स्वतः दरवर्षीप्रमाणे पालखीचं स्वागत आज दिवेघाटाच्या पायथ्याशी वडकीला करणार आहे आणि ते करून जो अगदी अस्मरणीय असा क्षण असतो, दिवेघाट जेव्हा पालखी चढते तो क्षण, ते दृश्य अतिशय डोळ्याची म्हणजे पारणं फिटली असं असतं. त्याच्यामुळे खूप आनंदाचा हा दिवस असतो. मी आता पालखीला चालले.
बदल होईल या निवडणुकीत?
बघूया ना, अहो, 24 तारीख जरा पेशन्स दाखवा.
बॅलेटवरती आज मतदान केलं, EVM की बॅलेट, काय विश्वास?
प्रत्येक गोष्टीत एक वेगळं प्रक्रिया असते आणि तो जी काही प्रक्रिया असेल त्याचा मान सन्मान आपण केला.